वरून घोगस पारगाववरून बोरगाव फाट्यापर्यंत लक्ष्मण सर यांच्या, लक्ष्मण हाके सर यांच्या रॅलीसाठी आम्ही आज आडवे जात असताना घोगस पारगाव ते बोरगाव फाटा आम्ही या घोगस पारगाववरून रॅली घेऊन जात असताना मातोरीच्या मराठा समाजाने जातीयवाद करून आमच्या रॅलीवरती दगडफेक करून पूर्वनियोजित कार्यक्रम करून त्यांना हाके सरांच्या रॅलीवर दगडफेक करायचा होता. तरी आमचे गावकरी हरिभाऊ कराड यांना बऱ्या प्रकारे दगडफेक लागलेली आहे.
डोकं दाखवा.
त्यांची मुलाखत कशी कसं लागलं व्हिडिओ टाकून सांगा ना तुम्हाला कसं कसं सांगा ना.
सांगा सांगा.
तर OBC नेते लक्ष्मण हाके सर यांच्या रॅलीचं स्वागत करण्यासाठी आम्ही गावकरी जात असताना मातोरी गावच्या ग्रामस्थांनी पूर्वनियोजित दगड धोंडे जमा करून अचानक आमच्यावर हल्ला केला. त्यांनी दगड फेकलेला, मला सुद्धा डोक्याला दगड लागलेला आहे. काही कुणाचा भांडणं करण्याचा हेतू आमचा नसल्यामुळं आम्ही कोणी काही त्यांच्याबरोबर मारामारी करायला गेलो नव्हतो. आम्ही हाके सरांच्या रॅलीला आड त्यांचं स्वागत करण्यासाठी चाललो होतो. अचानक ठरवून त्यांची बैठका झाल्या असतील याच्यावरती त्यांनी ठरवून या सगळ्या लोकांवर त्यांनी दगडफेक केलेली आहे.
महिला दगड आणले.